दुष्काळ हा आमच्या पाचवीलाच पुजलेला आहे, मग तो ओला दुष्काळ असू द्या किंवा वाळा दुष्काळ असू द्या. आणि त्यातल्या त्यात आमचा मंगळवेढा तालुका आणि जत तालुक्यामध्ये कायम कोरडा दुष्काळ असतो. पण यावर्षी आखरीतच घडलं आणि ओला दुष्काळ पडला. सोलापूर जिल्हा असेल, धाराशिव असेल, नांदेड असेल, बीड असेल, या जिल्ह्याच्या अनेक तालुक्यात अनेक भागामध्ये अतिवृष्टी झाली, महापूर आला. या महापुरानं जनावरं वाहून गेली, जमिनीतली सुपीक माती वाहून गेली, माणसं मेली आणि पाणी जास्त झाल्यामुळं पिकं जळून गेली. माझ्यासुद्धा शेतामध्ये तुरीत पाणी उभं होतं, तरीसुद्धा मी या तुरीला एक माझी आर्त हाक दिली होती, विनवणी केली होती की तू पिवळी पडू नकोस. आणि सरकारलासुद्धा मी एक हाक दिली होती, विनवणी केली होती. मला माहिती होतं सरकार काय ऐकणार नाही, पण ही तुरी तरी ऐकेल. पण तुरीनंसुद्धा ऐकलं नाही, ही पिवळी पडली आणि जळून गेली. चार पाच साडेपाच महिनं झालं पोटच्या पोराप्रमाणे या तुरीला आम्ही सांभाळलं, फवारण्या केल्या, खतं घालून पेरणी केली होती आणि आता हातातोंडाला आलेली तुरी अतिवृष्टीच्या पाण्यानं पिवळी पडून जळून गेली. मायबाप सरकारला विनंती अजूनसुद्धा करतोय आम्ही की आम्हाला मदत करा, ओला दुष्काळ जाहीर करा. पण सरकार आमच्याच शेतकरी बांधवांच्या ऊसातून कपात करून मदत देतो म्हणतंय. आमचीच बोटं आमच्याच डोळ्यात घालण्याचा हा प्रकार आहे. जाऊ द्या, शेतकऱ्याच्या आयुष्यात कायमच दुष्काळ असतो, मग तो कोरडा दुष्काळ असू द्या, ओला दुष्काळ असू द्या किंवा अशा या सरकारी रूपात दुष्काळ असू द्या. धन्यवाद. भेटत राहू. जरी अतिवृष्टीनं पीक गेलेलं असलं, दुष्काळानं जरी पीक गेलेलं असलं तरीसुद्धा सर्व भारतीयांची सेवा करत राहू, शेती करत राहू. धन्यवाद.